एक मिनिट, एक मिनिट.
नमस्कार, मी दत्तात्रय युवराज निकम, पोलीस निरीक्षक, अमळनेर पोलीस स्टेशन, आपणास आवाहन करू इच्छितो की दिनांक 31/10/2025 रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास आपण महाराणा प्रताप चौक येथून Run for Unity, Run Walk for Unity, एक सामाजिक धार्मिक सलोखा निर्माण व्हावा, एकात्मतेची भावना निर्माण व्हावी या उद्देशाने जळगाव पोलीस दल व अमळनेर पोलीस स्टेशनतर्फे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सदर कार्यक्रमाला अमळनेर शहरातील तमाम सकाळी मॉर्निंग वॉकसाठी सहभागी होणारे विद्यार्थी असू द्या किंवा सिनियर सिटीजन असू द्या, सर्व लोकांनी सहभागी व्हायचं आहे, आपला सहभाग नोंदवायचा आहे. तसेच राजकीय, सामाजिक, धार्मिक व शैक्षणिक संघटनेतील लोकांनी सुद्धा आपला सहभाग जास्तीत जास्त संख्येने नोंदवून सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आपण महाराणा प्रताप चौक येथे दिनांक 31/10/2025 रोजी सकाळी 7 वाजेला उपस्थित राहावे ही नम्र विनंती.